आणि आपलं बाळ जेव्हा या जगात येईल तेव्हा आपलं घरच सुखी, याबरोबरच अख्खं जग सुखी राहावं यासाठी आपण ज्ञानेश्वर माऊलींचं पसायदान या कार्यक्रमाची सांगता करण्यासाठी करूया. ही प्रार्थना, पसायदानाची प्रार्थना करूया आणि त्यानंतर उर्वरित महिला ओटी भरतील. तत्पूर्वी पुरुष मंडळी जेवणाचा आस्वाद घ्यायला जातील. कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये ही अंडरलाईन केलेली औपचारिक अनाउन्समेंट मी देतीये. सगळेजण आशीर्वाद देण्यासाठी आलोच आहोत, पण भरल्या पोटी जरा जास्त छान आशीर्वाद देऊया म्हणून सगळ्यांनी जेवल्याशिवाय जाऊ नये. सगळ्यांना विनंती, कृपया आपण पसायदानासाठी उभे राहूया. आणि आपल्या मुलांना आता हल्ली सगळीकडे शिकवलं जातं, पण ज्यांना कोणाला येत नसेल त्यांनी जरूर आवर्जून आपल्या मुलांना पसायदानाचं महत्त्व आणि पसायदान देऊया, सांगूया, शिकवूया. विश्वशांतीसाठी आपण एवढं तर नक्कीच करू शकतो. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछेल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे हो तू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजी जो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये दृष्टादृष्ट विजय होवावे जी. येथ म्हणे श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ येणेवरे ज्ञान देवो सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.